राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्केटिंग प्रशिक्षण केंद्र आणि बापूजी साळुंखे स्केटिंग केंद्राच्या वतीनं Kolhapur शहरातून स्केटिंग रॅली काढण्यात आली. चिमुकल्या मुलींनी राजमाता जिजाऊंच्या वेशात काढलेल्या स्केटिंग रॅलीनं शहरवासियांचं लक्ष वेधून घेतलं. कोल्हापुरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज स्केटिंग प्रशिक्षण केंद्र आणि बापूजी साळुंखे स्केटिंग प्रशिक्षण केंद्राच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राजमाता जिजाऊ ज्योत स्केटिंग रॅली काढण्यात आली. बिंदू चौकात या ज्योतीची सुरुवात पोलीस निरीक्षक अमित कुमार पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश पाटील, धनंजय पोलादे यांच्या हस्ते करण्यात आली. बिंदू चौकातून निघालेली स्केटिंग रॅली शहरातील प्रमुख मार्गावरून फिरून दुधाळी इथल्या राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्यासमोर आली. या ठिकाणी बाल स्केटिंगपटूंनी राजमाता जिजाऊंच्या पुतळ्याला अभिवादन केलं. स्केटिंग रॅलीमध्ये जिजाऊंच्या वेशात ज्योत घेतलेल्या बाल स्केटिंगपटूंनी शहरवासियांचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी महेश कदम यांच्यासह स्केटिंगपटू उपस्थित होते.